नमस्कार, मी Adv. Sneha Dixit नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. शुभ दीपावली. आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि तो तुम्ही अशा महिलांना पाठवा ज्या खरोखर सक्षम आहेत, परंतु तरीही स्वतःची काहीही कमाई त्या करत नाहीत. काल माझ्याकडे एक बाई आली होती आणि तिच्या लग्नाला 19 वर्ष झाली. तिला जेव्हा मी बघितलं तेव्हा व्यवस्थित, सुंदर, म्हणजे एका ठिकाणी जर ती कामाला लागली तर अगदी आरामात 30 ते 35 हजार रुपये असा इन्कम ती करू शकते. परंतु आपला नवरा, आपला संसार आणि आपली मुलं ह्याच एवढंच आपलं विश्व आहे असं समजून तिने आपली जी बुद्धिमत्ता आहे किंवा हातामध्ये जी एक कला आहे त्यातनं बाबा आपण आपल्या स्वतःकरता काही पैसा कमवावा हा विचार देखील तिच्या मनाला कधी शिवला गेलेला नाही आणि त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते आज ती भोगत आहे. नवऱ्याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर पकडलं गेलं. आज ती डायव्होर्स करताचं जे एक घटस्फोट घ्यायचं आहे याच्याकरताचं जे कन्सल्टेशन आहे ते ती घेऊन गेली आहे. विचारात आहे की पुढे आता कसं करू, कारण पूर्ण खाणं, पूर्ण स्वतःचे कपडे, घराचा सगळा काही खर्च, मुलांच्या फीज, एव्हरीथिंग जे काही लॅविश लाईफ आहे त्याच्याकरता नवरा एके नवरा हा पैसा देतो. त्यात काही चूक नाही, कारण 19 वर्ष म्हणजे अगदी मुरलेलं लग्न, लोणच्यासारखं. आपल्या आयुष्यामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये असा काही टर्न येईल ह्याची तिला कल्पना देखील नाही आणि त्यात चूक नाही. परंतु चूक ही आहे की पूर्ण म्हणजे 100% डिपेंडन्सी ऑन हजबंड. बघा, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही सुसंस्कृत आहात, पण तुम्ही कमवत नाही आहात, मग उपयोग काय? आज आपण बघतो दीपावलीला, दिवाळीच्या दिवसांमध्ये अनेक बायका फराळ करतात, अनेक बायका कंदील बनवतात, अनेक बायका पणत्या बनवतात आणि त्यांचा स्वतःचा खर्च देखील त्या स्वतः करतात, काढतात कुठून तरी 5,000, 10,000, माहीत नाही किती असेल, जास्तीच असेल. त्यांच्याकडे नाही आहे शिक्षण. परंतु ही अशा महिला ज्यांनी डिग्री घेतलेली आहे, आईवडिलांचा पैसा कॉलेजमध्ये खर्च केलेला आहे, तरीही लग्न झाल्यानंतर तुम्ही काहीही काम करत नाही आणि पूर्ण आपली पूर्ण त्या नवऱ्याला किंवा त्या संसारामध्ये तुम्ही इतक्या वाहून जाता की आयुष्यामध्ये असा काही समजा नवरा सोडून गेला, नवरा मेला किंवा नवऱ्याने असं काही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर केलं तर मग तो तुमच्याकडे पैसा नाही ह्याचाच गैरफायदा घेऊन तुमचा सेल्फ इस्टीमची धज्जिया उडवतो, तुमचा अपमान करतो.
तुम्हाला पैसे मागण्याकरता सतत तुम्ही एक भिकारी आहात अशा प्रकारची फिलिंग देतो, मग ह्या गोष्टी काय उपयोगाच्या? आज महिन्याला तो माणूस 35,000 रुपये त्या महिलेला देतो. मग त्याच्यामध्ये घर खर्च, मुलांना बाहेर खानापिना करणं किंवा स्वतःचं काही शॉपिंग करायचं असेल ते करणं. परंतु त्याला जेव्हा हे समजलं आहे की बायकोने आपलं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर जे आहे ते पकडलेलं आहे, त्यानंतर तो फक्त 5,000, मग बायकोने त्याच्याकडे पैसे मागायचे की अरे आज देतोयस ना, अरे आज देतोयस ना, आज 500 रुपयेच माझ्याकडे उरलेले आहेत, 500 रुपये 700 रुपयेच माझ्याकडे उरलेले आहेत, असं सतत जेव्हा मागणं होतं त्यानंतरच तो मुजोरशाही करून त्या बायकोच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करतो. ह्यामध्ये छान या लग्नापासनं झालेली जी दोन मुलं आहेत ना ती देखील सफर होतात. मग हीच जर गोष्ट एक 15,000 रुपये किंवा 10,000 रुपये जर तू स्वतः कमवत असतीस तर कदाचित तुझ्या आज सेल्फ इस्टीमची धजिया आज त्या नवऱ्याने कुठेही उडवली नसती. बघा, हा विषय काही नवीन नाही आहे, परंतु क्लायंट्सचं वैविध्य किंवा इतके वेगवेगळे क्लायंट्स आमच्याकडे येत असतात की नव्याने एखादा विषय हा क्लायंट्सच आम्हाला देतात. आज मला माहिती आहे महिला मोठ्या प्रमाणावर कमवत आहेत, चांगल्या चांगल्या पोस्टला आहेत, काही जणं कमवत आहेत त्यांना त्याचा माज आहे, बायकांना शिंगं कुठेतरी फुटलेली आहेत, त्यांना वेगळी अक्कल आलेली आहे, अशा प्रकारच्या कमेंट्स देखील आपल्याला ऐकू येतात. परंतु समाजामध्ये दुसरीही बाब अशी आहे की चांगल्या चांगल्या महिला काहीही करत नाहीत, 100% आपल्या नवऱ्याच्या इन्कमवर डिपेंड आहेत. असं करू नका. स्वतः काहीतरी उठा, काहीतरी काम करा, नोकरी करा, आपल्या हातामध्ये काय कला आहे त्याचं एक्सप्लोरेशन करा, काहीतरी आयुष्यात प्रयोग करा आणि स्वतःचा पैसा कमवा. ही आज 2025मध्ये देखील मला हा विषय घेऊन व्हिडिओ बनवायला लागत आहे. याच्यावरनं रियालिटी काय आहे समाजातली ही तुम्हाला समजेल. आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून थोडं तरी इन्स्पिरेशन त्यांना मिळेल आणि बायका ज्या झोपलेल्या आहेत किंवा 100% नवऱ्याच्या इन्कमवर डिपेंड आहेत त्या कुठेतरी जाग्या होतील. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बायकांना शेअर करा ज्या महिला काहीही कमवत नाहीत. शुभ दीपावली.